शेतकरी म्हटलं की संघर्ष, मेहनत आणि जोखीम आली. पण हाच शेतकरी जेव्हा नवीन विचार करतो तेव्हा नक्कीच बदल घडतो. असंच एका शेतकऱ्याने एक वेगळा निर्णय घेतला. रासायनिक खतं कमी केली आणि सेंद्रिय शेती करण्याचं ठरवलं आणि इथेच घडली खरी कमाल. खर्च कमी होऊन पिकाचं उत्पादन झालं दुप्पट. शेतातल्या केळींनी गाठली थेट परदेशी बाजारपेठ आणि जिथं अनेक शेतकरी होते तोट्यात, तिथं या शेतकऱ्याने मिळवलं भरघोस उत्पन्न. तर जाणून घेऊ नेमकं काय होतं त्यांचं गुपित, कुठलं होतं ते तंत्रज्ञान, कोणत्या प्रयोगानं बदललं त्यांचं आयुष्य, ह्या यशामागचं खरं रहस्य आणि शेतकऱ्याचा बारा वर्षाचा अनुभव काय आहे हे आपल्या YouTube channel G S Agri स्पार्कलवर आपण सांगणार आहोत. तर आपला व्हिडिओ नक्की बघा, कारण हा बदल फक्त एका शेतकऱ्याचाच नाही तर प्रत्येक शेतकऱ्याला प्रेरणा देणार आहे.
पायावर माथा डंका वाज दहा दिशी गजरा नावाचा, संकटाला बळ देई अवतार देवाचा, देवा दिली हाक.